मंडळी नमस्कार, मी रवी, आपण पाहताय Lantern Marathi आणि मुद्दाच सगळ्यात महत्त्वाचा घेऊन आपण चर्चा करणार आहोत की उद्धव ठाकरे आणि नरेंद्र मोदी पुन्हा एकदा एकत्र येणार का? महाराष्ट्राच्याच काय, देशाच्या राजकारणाचा इतिहास जर तुम्ही पाहिला तर यापूर्वी अनेकदा एकमेकांना शेलक्या शब्दात टोमणेबाजी, टीका टिप्पणी, टोकदार टीका केलेले अनेक नेते एकमेकांच्या गळ्यात गळे घालून पुन्हा सुखाने संसार सत्तेचा करताना आपण अनेकदा पाहिलेला आहे. तर उदाहरणच द्यायचं झालं तर 1999 साली सन्माननीय श्री शरद पवार यांनी एक पत्र लिहिलं आणि पत्रामध्ये सांगितलं की देशाच्या सर्वोच्च पदावरती, म्हणजे जसं की राष्ट्रपती पद असेल, पंतप्रधान पद असेल, त्याच्यावरती जर विदेशी व्यक्ती येऊन बसत असेल तर हे आपल्याला मान्य होणार नाही. त्यामुळे विदेशी व्यक्तीला पंतप्रधान पदावरती विराजमान होता येणार नाही, आपण त्याला सहमती देणार नाही, असं म्हणत त्यांनी एक नवा डाव मांडला, नवा पक्ष तयार केला आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची त्यावेळी स्थापना झाली. आणि हे सगळं घडलं त्यानंतर अवघ्या 4च महिन्यात विधानसभेच्या निवडणुका तोंडावर आलेल्या होत्या आणि विधानसभा निवडणुकीमध्ये ज्या सोनिया गांधी यांना उदेशी मुद्द्यावरून विरोध शरद पवार यांनी केला, त्याच सोनिया गांधी यांच्या भारतीय राष्ट्रीय काँग्रेससोबत आघाडी करून विधानसभा निवडणुकीला सन्माननीय श्री शरद पवार सामोरे गेले, सत्तेमध्ये सुद्धा गेले. म्हणजे महाराष्ट्राच्या राजकीय इतिहासामध्ये एकमेकांविरोधात बोलून अशा पद्धतीने एकत्र आल्याची अनेक उदाहरणं आहेत. पण आत्ताचं उदाहरण जरा वेगळं असण्याचं कारण काय, 2019 आणि 2014 या दोन्ही विधानसभाच्या निवडणुका जर आपण पाहिल्या तर 2014 साली शिवसेना आणि भारतीय जनता पार्टी एकमेकांच्या विरोधात उभे राहून लढल्या, एकमेकांबरोबर त्यांनी युती केलेली नव्हती. त्या निवडणुकीमध्ये 127 जागा भाजपाला मिळाल्या आणि 2019 साली मात्र पुन्हा ते एकमेकांच्या सोबत आले, एकमेकांबरोबर युती करून निवडणुकांना सामोरे केले. तिथे मात्र भाजपाला फक्त 105 जागांवरती समाधान मानावं लागलं. म्हणजे मागच्या निवडणुकीच्या तुलनेत या निवडणुकीमध्ये 22 जागांचा फटका भाजपाला पडला. पण तरीसुद्धा मिळालेलं बहुमत हे आपल्याला मिळालंय. आपल्या चेहऱ्याला पाहून महाराष्ट्रातल्या जनतेनं पुन्हा एकदा स्पष्ट मॅन्डेट दिलेला आहे आणि हा मॅन्डेट सन्माननीय उद्धव ठाकरे नाकारत आहेत. काहीतरी कुरबुरी काढून, काहीतरी कारणं काढून सत्तेच्या मुख्य खुर्चीपासून आपल्याला दूर ठेवण्याचा प्रयत्न करत आहेत, अशा पद्धतीची भावना देवेंद्र फडणवीस यांच्या मनात होती. त्यामुळे त्यांनी शेलक्या शब्दात उद्धव ठाकरे यांचा समाचार घ्यायला सुरुवात केली, आमचा विश्वासघात केला, मध्यस्थांबरोबर बोलले नाही, अनेकदा फोन उचलले नाही, अशा पद्धतीची सगळी भाषा झाली. आतल्या वर्तुळात काही जण चर्चा करतायत की नंतर उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला सुरुवातीचं मुख्यमंत्रीपद द्यायला सुद्धा भाजप तयार झाला होता, मात्र तोवर कटुता इतक्या दूरच्या पातळीपर्यंत जाऊन बसली होती की हे दोघंही एकत्रित यायला तयार नव्हते आणि महाराष्ट्रातील सर्वसामान्य नागरिकाला कधीच वाटलं नसेल अशा पद्धतीची एक आघाडी महाराष्ट्रात तयार झाली. आता उद्धव ठाकरे यांनी श्रीमान देवेंद्र फडणवीस यांच्यावरती व्यक्तिगत पातळीवर जाऊन अत्यंत शेलक्या शब्दात अनेक महत्त्वाची विशेषणं देऊन जाहीर सभांमधून त्यांच्यावरती टीकेची लाखोली वाहिलेली आहे. फालतू, फाडतूस असे शब्द तर त्यांच्या भाषणामध्ये सर्रास यायचे. जी पद्धत उद्धव ठाकरे यांनी फडणवीसांबद्दल वापरली, अगदी तशीच पद्धत फडणवीसांनी सुद्धा उद्धव ठाकरे यांच्याबद्दल वापरली. त्यामुळे या दोघांमध्ये असलेला जो आकस आहे तो वाढत गेला. ती कटुता जी आहे ती कमी होण्याचं काही केल्या नाव घेत नाही आहे. आणि अशा सगळ्या पार्श्वभूमीवरती दोन्ही पक्ष पुन्हा एकत्र येतील असं म्हणण्याचं धाडस तरी आपण कसं करावं? पण राजकारणात काहीही होऊ शकतं याची अनेक उदाहरणं यापूर्वीच आपल्याच कृतीतून महाराष्ट्रातील आणि देशातील अनेक मातब्बर दिग्गज राजकीय नेत्यांनी घालून दिलेली आहेत. आता शिवसेनेची गरज भाजपाला आत्ता आहे का? म्हणजे एकनाथ शिंदे, अजित पवार इतकी महत्त्वाची नावं, त्यांच्यासोबत असलेलं बहुमत, सगळं पाहता शिवसेनेची गरज भारतीय जनता पार्टीला पडण्याची काय कारण आहे? तर वेगवेगळ्या संस्थांकडून आलेले आत्ताचे लोकसभा निवडणुकीचे जे सर्वे आहेत ते सर्वे असं सांगतायत की महायुतीला म्हणजे शिवसेनेचे एकनाथ शिंदे, राष्ट्रवादीचे अजित पवार आणि भाजप असं मिळून महायुतीला लोकसभा निवडणुकीमध्ये 22 जागांपर्यंत यश मिळण्याची शक्यता आहे. या 48 पैकी फक्त 22 जागांवरती यश मिळू शकेल असा अंदाज अनेकांच्या सर्वेमधून व्यक्त केला जात आहे. इकडे भाजपाचं स्वप्न तर 45 पेक्षा पुढे जाण्याचं आहे. या अबकी बार 400 पार अशा पद्धतीची राष्ट्रीय पातळीवर दिल्या गेलेल्या घोषणेला बळ देण्यासाठी, पुष्टी देण्यासाठी महाराष्ट्रातून 45 जागा तर देण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. हिंदू स्पेस जर विभागली गेली तर मतदार आपल्यापासून दूर जाईल, मतांची विभागणी होईल आणि ही मतांची विभागणी लोकसभा निवडणुकीमध्ये आपल्याला फटका देऊ शकते अशा पद्धतीची चर्चा आता भाजपाच्या अंतर्गत वर्तुळामध्ये सुरू आहे. परंतु देवेंद्र फडणवीस यांच्याबद्दल उद्धव ठाकरे यांनी आणि उद्धव ठाकरे यांच्याविषयी देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर सभांमधून ज्या पद्धतीची भाषा वापरून एकमेकांची व्यक्तिगत पातळीवर काढलेली लखतरं महाराष्ट्रानं पाहिलेली आहेत, अशा वेळी हे दोघं आणि या दोघांचे पक्ष एकत्रित येऊ शकतील? नरेंद्र मोदी यांची भारतीय जनता पार्टी आणि सन्माननीय उद्धव ठाकरे आत्ता लगेच लोकसभा निवडणुकीच्या अगोदर एकत्र येतील की लोकसभा निवडणुकीनंतर एकत्र येतील याच्याबद्दल आपण लगेच अंदाज व्यक्त करू शकत नाही. पण लोकसभा निवडणुकीमध्ये या महायुतीला अपेक्षित असलेला 45चा आकडा गाठता आला नाही आणि 25, 22, 27 जागांवरतीच समाधान मानावं लागलं तर ही आजची जी महायुती आहे ती भविष्यात टिकेल का असा प्रश्न विचार करणाऱ्या प्रत्येकाच्या मनात येऊन गेल्याशिवाय राहणार नाही.
45चा आकडा गाठण्यासाठी, नरेंद्र मोदी यांना पुन्हा तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी भाजपा कुठल्याही तडजोडी करायला तयार आहे. मग उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांच्यामध्ये असलेला व्यक्तिगत आकस हेच जर कारण दोन पक्ष एकत्रित येण्यास सर्वात महत्त्वाचं ठरत असेल तर देवेंद्र फडणवीस यांचा असलेला अडसर बाजूला करून त्यांना महाराष्ट्राच्या ऐवजी दिल्लीच्या राजकारणात पाठवून नरेंद्र मोदी पुन्हा उद्धव ठाकरे यांच्याबरोबर ती हातमिळवणी करतात. आता उद्धव ठाकरे यांच्याकडून पहिली बोलणी होणार की नरेंद्र मोदी यांच्या भारतीय जनता पार्टीकडून पहिलं पाऊल उचललं जाणार हे पाहावं लागेल. पण राजकारणात कधीही काहीही होऊ शकतं आणि मागच्या काही कालावधीपासून राजकारणात झालेल्या सगळ्या घडामोडी ज्या आपण पाहिल्यात त्या कधी स्वप्नातही खऱ्या होतील असं वाटलं नसतं, पण ते सगळं आज वास्तवात आहे. त्यामुळे नरेंद्र मोदी यांचा भारतीय जनता पार्टी नावाचा पक्ष आणि उद्धव ठाकरे यांची शिवसेना जी एकमेकांपासून दूर गेलेली आहे ती पुन्हा एकत्र येईल, तीही देवेंद्र फडणवीस यांचा अडसर बाजूला करून. आपल्याला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रियासुद्धा Lantern Marathi च्या कमेंट बॉक्समध्ये आवर्जून नमूद करा आणि असेच वेगवेगळे विषय पाहण्यासाठी आपण जर आमच्या वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मला अद्याप फॉलो करत नसेल तर फॉलो करायला सुरुवात करा. नमस्कार.